श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, बारा एप्रिल वार शनिवार आणि या दिवशी आहे चैत्र पौर्णिमा. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती देखील आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरले जातात. कारण हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जात असतो. प्रत्येक सणाला अतिशय अत्यंत महत्त्व दिलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार hanuman रायाची पूजा केल्याने आयो-, तुमच्या आयुष्यातील सर्व ज्या काही दुःख दुःख अडीअडचणी, संकटे, समस्या आहेत तर त्या दूर होण्यास मदत होते. कारण भरपूर वेळा तुम्ही खूप मेहनत कष्ट करता परंतु तुमची प्रगती होत नाही. तुमच्या बरोबर तुमच्या सोबतच देखील असं होत असेल तर तुम्ही हनुमानाची पूजा करणे फायदेशीर ठरतं. देशभरामध्ये hanuman रायाची, बजरंगबलीची मोठ्या आनंदात उत्साहात जयंती जी आहे तर ती साजरी केली जात असते. याशिवाय बजरंगबली हनुमानाची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होत असतात. त्याचबरोबर व्यक्तीच्या सर्व मनातील इच्छा आकांक्षा देखील मारुतीराया पूर्ण करतात. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानजीचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनी आणि राजा केशरी यांच्या पोटी झा-, झाला होता. हिंदू कॅलेंडर हनुमान जयंती म्हणजे चैत्र महिन्यातील पौर्णिमा तारीख बारा एप्रिल रोजी सकाळ पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे तेरा एप्रिलला सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला बारा एप्रिललाच आपल्याला हनुमान जयंती जी आहे तर ती साजरी करायची आहे. हिंदू धर्मात भगवान व hanuman रायांना सात चिरंजीवा जीवापैकी एक मानले जाते. तो अजूनही पृथ्वीवर आहे असं म्हटलं जातं. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य पूजा सेवा विधी केल्याने व्यक्तीला hanuman रायांचा कृपा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व दुःख अडीअडचणी संकटे दूर होतात. या दिवशी पूजेदरम्यान त्यांना फुले सिंदूर अर्पण केला. सेंदूर जो आहे तर केसरी सेंदूर जो आहे तर तो अर्पण केला जातो. बुंदीचे लाडू अर्पण केले जातात, बेसनाचे लाडू अर्पण केले जातात, तुळशीचे पाने अर्पण करून अत्यंत प्रसन्न होतात असं सुद्धा म्हटलं जातं. हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुम्हाला hanuman रायाचा अखंड कृपा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकटे आहे, विघ्ने आहेत तर ती नक्कीच दूर होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील येते. संतान प्राप्तीसाठी हनुमान जयंतीला व्रत करणे अतिशय फायदेशीर ठरते. तुमच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालीसाचं आवर्जून पठण करा करा. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, सेवा देखील करायची आहे, कारण खूप वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटे अडीअडचणी येत असतात आणि ते आपण संपता संपता संपायचं नाव घेत नाही. आता आयुष्य म्हटल्यानंतर आयुष्यामध्ये संकट येणारच आहे, दुःख येणारच आहे, कारण दु सुख दुःख हे ऊन सावलीप्रमाणे असतात, संकटही देखील ऊन सावलीप्रमाणे असतात. काही दिवस आपण सुखाचा आनंद घेतो तर काही काही वेळा आपण दुःख सहन करत असतो. परंतु आता आयुष्य म्हटल्यानंतर सुख दुःख हे येणारच नाही किंवा दुःख येणारच नाही असं तर होणार नाही, परंतु आपण आपल्यावरती जी काय संकट आहे तर या सेवेने उपायाने त्या संकटाचा दुःखांचा जो वेग आहे तर तो मात्र नक्कीच कमी करू शकता. तर तसेच आपण मेहनत तर घेत असतो, मेहनती तिचे देखील आपल्याला पाहिजे तसं फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य गरिबी जी काय आहे तर ती दूर व्हावी. या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या, हनुमान रायांना काय अर्पण करावं याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा, आता या दिवशी आपण हनुमान रायांची पूजा सेवा प्रार्थना करणार आहे, तर त्यामुळे आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी देखील चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करतो, पूजा करतो तर त्या सेवेचं आपल्याला फळ जे आहे तर ते अधिक पटीने मिळत असतं आणि लवकर प्राप्त होत असतं, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता, एक सकारात्मकता खूप प्रमाणामध्ये असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपलं लक्ष जे आहे तर ते निवांत लागत असतं. आता या दिवशी आपण आपल्या घराची देखील शुद्धी करायची आहे, कारण की खूप वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा घरामध्ये अंडी, मांस, मच्छी शिजवत असतो, करत असतो. आता ज्यांच्या घरामध्ये करत नसेल त्यांना ठीक आहे, पण ज्यांच्या किचनमध्ये केलं जात आहे हा वस्तू तर त्यांनी शक्यतो आपल्या घराची सुद्धा साफसफाई करायची आहे.
किंवा घरामध्ये नकारात्मकता नकारात्मक देखील बोलत असतो, तर त्यासाठी शुद्धीकरण करणं अतिशय गरजेचं आहे. तर घरामध्ये गोमूत्र शिं शिंपडून घ्यायचं आहे किंवा पाणी हे पा हेच पाणी आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, गुलाबजल टाकायचं आहे, गंगाजल असेल तुमच्याकडे तर गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी जे आहे तर तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. त्याचबरोबर आपण पहिल्यांदा दरवाजा उघडणार आहोत तेव्हा उंबरठ्याच्या दोन्ही साईडने देखील आपण थोडंसं पाणी आणि त्यामध्ये हळद असं पाणी आपण शिंपडायचं आहे. यामुळे काय होईल तर नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराबाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार जो आहे तर तो खूप जास्त प्रमाणात होत असतो. आपल्या घरामध्ये हनुमानरायांचा फोटो असेल तर तुम्ही घरी पूजा करू शकता किंवा मंदिरामध्ये जाणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही मंदिरामध्ये जाऊनच पूजा केली तरी पण चालेल, जाण्याचा प्रयत्न करा आणि हनुमान रायांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. आता तुम्हाला जर मंदिरामध्ये जाणं शक्यच नसेल तर आपल्या घरामध्ये देवी देवतांची पूजा मनोभावे करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आता घरी पूजा करणार असाल तर तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती तुम्हाला लाल रंगाचा किंवा केशरी रंगाचा कपडा जो आहे, नवीन कोरा कापड जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्या त्यावरती तुम्हाला हनुमानरायांचा फोटो ठेवायचा आहे. फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि आपण या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी हा दिवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील लावू शकता. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. हा उपाय करण्या अगोदर आपण एक लाल रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे किंवा केशरी रंगाची तुमच्याकडे साडी, कपडे असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि यानंतर यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आता कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, फक्त चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि आता घरी असाल तर या दिव्याला आपण आसन देखील द्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या हळदीमध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते टाकायचं आहे. त्या ओल्या हळदीने तुम्हाला त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार डॉट द्यायचे आहे, साईडला दोन दोन लाईन ओढून घ्यायचे आहे, कारण स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण ही मातीची पंती किंवा तुम्ही जो कोणता दिवा घेतलेला असेल तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपण चमेलीचं तेल जे आहे तर ते आवर्जून टाकायचं आहे. आणि इथे एक सांगेल, शनिवारी कधीही घरामध्ये तेल खरेदी करून कोणतंच तेल खरेदी करून आणायचं नाही. तुम्हाला आज उद्या दोन दिवसामध्येच तुम्हाला जे काय वस्तू लागणार आहे, तेल लागणार आहे तर आजच्या किंवा उद्याच्या दिवसात तुम्ही आणून ठेवा.
शनिवारी कधीही तेल खरेदी करून आणू नये घरामध्ये, शास्त्र असं सांगतं. त्यामुळे तुम्हाला शनिवारी तेल आणायचं नाही. तर तुमच्याकडे आजचा गुरुवारचा दिवस आहे, उद्या शुक्रवारचा दिवस आहे, तर या दोन दिवसामध्ये तुम्ही तेल कोणतं कोणतंही आणून ठेवायचं आहे. क या शनिवारी नाही तर कोणत्या शनिवारी अमावस्येला तेल जे आहे तर ते आणायचं नसतं. या दिव्यामध्ये आपण चमेलीचंच तेल टाकायचं आहे. त्याचसोबत आपण आता या दिव्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. प्रथम दिवा लावून घ्यायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला दोन फूल असलेला लवंगा आहे ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. लवंग ही साबूत घ्यायची आहे, कारण तुटलेली फुटलेली लवंग आपल्याला घ्यायची नाही, फूल असलेली लवंग आपल्याला घ्यायची आहे. अशा दोन लवंगा आपण त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आता हा उपाय अगदी मंदिरामध्ये तुम्ही करू शकता, असा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा मंदिरामध्ये शक्य नसेल तर मग घरीच हनुमान रायांच्या फोटो समोर असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला आणखीन काही उपाय सेवा देखील करायची आहे. आता या दिवशी हनुमानजींना तुम्ही प्रसाद देखील अर्पण करायचा आहे. मग तुम्ही गुळ फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा मोतीचूरचे लाडू देखील अर्पण करू शकता. यानंतर आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहे. लवंग ह्या साबूत असाव्या, कुठेही फुटलेल्या नसाव्या. त्यानंतर जो लाल कलावा आपण घेत असतो, रक्षासूत्राचा धागा घेत असतो, तर तो धागा आपल्याला घ्यायचा आहे. आता एक एक लवंग आपण हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. आता मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने हनुमान चालीसा पठण करायचे आहे किंवा तुम्ही श्रवण देखील करू शकता. मोबाईलवरती तुम्ही यूट्यूबला लावून दिली तरी देखील चालणार आहे आणि पठण केली तरी पण चालेल. आपली इच्छा मनोकामना जी आहे तर ती बजरंगबलीला हनुमान रायांना मनापासून सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो परंतु तो स्थायी स्वरूपात स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला फळ जे आहे तर ते मिळत नाही. आपण मनापासून आणि श्रद्धेने हनुमान रायांना सांगायचं आहे. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यावर नंतर लवंग एक लवंग आपण त्या लाल कलाव्याच्या धाग्यामध्ये बांधायची आहे. परत दुसरी लवंग हातामध्ये घ्यायची आणि परत हनुमान चालीसा पठण करायचे आहे. परत आपली इच्छा बोलून ती लवंग देखील त्या धाग्यामध्ये बांधायची आहे. असं करून तुम्हाला अकरा लवंगा आपण ज्या घेतलेल्या आहेत तर त्या कलाव्याच्या धाग्यामध्ये तुम्हाला अकरा वेळेस हनुमान चालीसा म्हणून त्या अकरा लवंगा तुम्हाला त्या धाग्यामध्ये बांधायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्याची एक माळ तयार करायची आहे आणि आता हा बांधताना थोडीशी जागा सोडून आपण थोडंसं अंतर ठेवायचं आहे आणि अशी पद्धतशीर तुम्हाला माळ जी आहे तर ती बनवून घ्यायची आहे. आता मंदिरामध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य होणार नाही, कारण तिथे खूप प्रमाणामध्ये गर्दी असणार आहे. त्यामुळे उपाय तुम्ही सेवा करणं शक्य होत नसेल अशा वेळेस अगदी तुम्ही घरी जरी ग हनुमान चालीसाचं पठण करून अशी लवंगांची माळ जी आहे तर ती तयार केली तरी पण चालेल. आता ही माळ तयार झालेली आहे, आपली सेवा देखील झालेली आहे. ही माळ आपल्याला hanuman रायांना अर्पण करायची आहे. त्यांच्या गळ्यामध्ये आपण ही माळ परिधान करायची आहे. करत असताना आपली जी काय कठीणातील कठीण इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती परत तुम्हाला व्यक्त करायची आहे, बोलून दाखवायची आहे. मग अगोदर जी इच्छा तुम्ही बोलली होती तीच इच्छा तुम्हाला बोलायची आहे. मग घरामध्ये संतान प्राप्ती होत नसेल, विवाह विवाहाचे योग जुळून येत नसेल, नोकरी मिळत नसेल किंवा जे काही मनापासून आहे ते पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून सांगायचं आहे. यामुळे देखील आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच hanuman राया पूर्ण करतील. तर त्याचबरोबर या दिवशी आपण आणखी छोटे छोटे काही उपाय देखील करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घरा आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास नक्की मदत होईल. तर हा उपाय को कुणीही करू शकतं. घरामध्ये कोणती कोणत्याही व्यक्तीने उपाय सेवा केली तरी देखील चालणार आहे. फक्त तुम्हाला सूतक असेल, मा पिरियड्स असेल तर मग या काळामध्ये तुम्हाला हा उपाय सेवा करता येणार नाही. धार्मिक मान्यतेनुसार hanuman जयंतीच्या रात्री खऱ्या मनाने देवी माता लक्ष्मीची पूजा करा. देवी समोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यावेळी लक्ष्मी श्री लक्ष्मी सुक्ताचं पठण करा या उपायाने, किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा, श्री सुक्तांचं पठण करा. या उपायाने तुम्हाला देवी माता लक्ष्मीचा विशेष कृ कृपा आशीर्वाद मिळेल आणि तुम्हाला लवकरच कर्जातून मुक्तता देखील मिळू शकते. त्याचबरोबर या दिवशी hanuman रायांना विशेष पानं अर्पण केल्याने जीवनातील सर्व समस्या नाहीशा होतात. या पानामध्ये आपण कत्ता, गुलकंद, बडीशेप, खोबरा, बुरा आणि सुमन कत्री, कलावय असे पानं पान ताजं गोड आणि रसभरीत तुम्हाला चला पान घ्यायचं आहे. विड्याचं पान टपरीवरती मिळतं बघा, आणि ते पान तुम्हाला hanuman राया रायांना अर्पण करायचं आहे. मसाला पान जे आहे तर ते यामध्ये चुना, तंबाखू, सुपारी टाकू नका, हे लक्षात घ्या. आता हे पान अर्पण करत असताना तुम्हाला आपल्याला तुम्हाला काही गोष्टी म्हणायच्या आहे. विधी विधिवत पूजन केल्यानंतर म्हणावं, हे hanuman राजी, मी हे गोड पान अर्पण करत आहे, माझ्या जीवनात देखील असाच गोडवा असू द्या, अशी प्रार्थना करत तुम्हाला हे पान अर्पण करायचं आहे. प्रत्येक समस्या दूर होतात. आता पान अर्पण करून झाल्यानंतर आपली जी काय मनोकामना आहे, इच्छा आहे आहे तर ती देखील तुम्हाला hanuman रायांना अगदी तळमळीने कळकळीने सांगायचे आहे, आपण व्यक्त करायचे आहे. यामुळे देखील आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा नक्कीच पूर्ण होतील आणि hanuman राया करतातच, त्यांचा अखंड कृपा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अशी hanuman जयंतीच्या दिवशी प्रभू बजरंगबलीची सेवा, उपासना, आराधना करायची आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती.
कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.